मी एक अंबाबाईचं गाणं म्हणून दाखवते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नक्की माझा व्हिडिओ पूर्ण बघा, नक्की सबस्क्राईब लाईक करा. आणि तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा सर्वांना, भाऊ बहिणींना. मी एक अंबाबाईचं गाणं म्हणून दाखवते आहे. गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलाचा गजरा, गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलाचा गजरा, माझ्या अंबिका आईला बाई मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला बाई मानाचा मुजरा. गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलाचा गजरा, गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलाचा गजरा, माझ्या अंबिका आईला मानात पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा. हळद वाईन बाई मी कुंकू वाईन, हळद वाईन बाई मी कुंकू वाईन, अंबिका आईला बाई मी जाऊन येईन, अंबिका आईला बाई मी जाऊन येईन, अंबिका आईला बाई मी जाऊन येईन. गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलाचा गजरा, गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलाचा गजरा, माझ्या अंबिका आईला माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा. बेल बेल मी वाईन मी फुलं मी वाईन, बेल मी वाईन फुलं मी वाईन, बेल मी वाईन फुलं मी वाईन, माझ्या अंबिका आईला बाई मी जाऊन येईन, माझ्या अंबिका आईला बाई मी जाऊन येईन. गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलाचा गजरा, गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलाचा गजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा. गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलाचा गजरा, गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलाचा गजरा, गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलाचा गजरा.
पातळ घेईन बाई खण मी घेईन, पातळ घेईन बाई खण मी घेईन. अन माझ्या अंबिका आईला बाई मी जाऊन येईन. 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 गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलाचा गजरा, गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलाचा गजरा. माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा. माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा. वटी मी भरीन बाई मी नारळ फोडीन, वटी मी भरीन बाई मी नारळ फोडीन, वटी मी भरीन बाई मी नारळ फोडीन. अन अंबिका आईला बाई मी जाऊन येईन. अंबिका आईला बाई मी जाऊन येईन. अंबिका आईला बाई मी जाऊन येईन. गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलाचा गजरा, गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलाचा गजरा. माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा. माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा. पातळ घेईन बाई मी, पातळ घेईन बाई मी खण घेईन, पातळ घेईन बाई मी फण घेईन. अंबिका आईला बाई मी जाऊन येईन. अंबिका आईला बाई मी जाऊन येईन. अंबिका आईला बाई मी जाऊन येईन. गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलाचा गजरा, गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलाचा गजरा. माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा. माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा. प्रसाद घेईन बाई मी पेढा घेईन, प्रसाद घेईन बाई मी पेढा घेईन. अंबिका आईला बाई मी जाऊन येईन. अंबिका आईला बाई मी जाऊन येईन.
अंबिका आईला बाई मी जाऊन येईन. आणि गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलाचा गजरा, गजऱ्यामध्ये गजरा बाई फुलाचा गजरा. माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला पहिला मानाचा मुजरा. गजऱ्यामध्ये गजरा फुलाचा गजरा, गजऱ्यामध्ये गजरा पहिला फुलाचा गजरा. माझ्या अंबिका आईला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला मानाचा मुजरा, माझ्या अंबिका आईला मानाचा मुजरा. धन्यवाद.